पुणे येथे कॉग्रेस पक्षाच्या आढावा बैठकीत महादेव कोगनुरे यांनी दिला माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा. अत्यंत आपुलकीने सुशीलकुमार शिंदे यांनी स्वीकारला महादेव कोगनुरे यांचा सन्मान. पश्चिम महाराष्ट्रातील राष्ट्रीय कॉग्रेस पक्षाच्या एकूण जागा वाटपावरून बुधवारी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कॉग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची पुणे येथे आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा दक्षिण सोलापूर काँग्रेसचे नेते महादेव कोगनुरे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा यथोचित सन्मान करीत जन्मदिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनीही महादेव कोगनुरे यांचा तितकाच सन्मानपूर्वक मान सन्मान स्वीकारत आदराने विचारपूस केली. यावेळी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार प्रणितीताई शिंदे आदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते यावेळी उपस्थित होते. सध्या सोलापूर जिल्ह्यात देखील विधानसभा उमेदवारी निश्चितकरिता सध्या गाठीभेटीला जोर आला आहे. आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष कॉग्रेस पक्षाच्या उमेदवारी निश्चितीकडे लागून राहिले आहे.